नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी आपापल्या मोबाईलमध्ये शासनाची दोन महत्त्वाची ॲप आहेत, ते म्हणजे एक एम परिवहन ॲप आणि दुसरं डीजी लॉकर. डीजी लॉकर आणि ह्या डीजी लॉकरमध्ये तुमचे शासनाचे ई पेपर जे असतात ते ई पेपर चालतात. म्हणजे प्रत्येकानं आता वाहनाचा RC book, समजा आधार कार्ड, पॅन कार्ड, हे आपल्या डीजी लॉकरमधले सर्व पेपर हे चालत असतात. ड्रायव्हिंग लायसन्ससुद्धा फक्त डीजी लॉकरमधलं ई पेपर चालतात. शिवाय एम परिवहन ॲप हे असं आहे की ह्या एम परिवहन ॲपवरून तुमच्या वाहनाचं स्टेटस मिळतं. म्हणजे तुमच्या गाडीचा इन्शुरन्स कधीचा आहे किंवा PUC कधीपर्यंत आहे, पासिंग कधी आहे, ह्या सर्व गोष्टी एम परिवहन ॲपवरून मिळतात. तरी प्रत्येक वाहन मालकानं, महाराष्ट्राच्या जनतेनं आपापल्या मोबाईलमध्ये एम परिवहन ॲप आणि डीजी लॉकर ही दोन महत्त्वाची ॲप आहेत. त्याच्यात संपूर्ण आपल्या वाहनांचा डेटा मिळू शकतो सहज. आपण मग तुम्हाला वाहनात कुठलेही पेपर ठेवण्याची गरज नाही. डीजी लॉकरमध्ये संपूर्ण हे ओरिजिनल पेपर गव्हर्नमेंटच्या साईटवरून आपल्या डीजी लॉकरमध्ये सेव्ह करायचे असतात. मग कुठेही वाहतूक अधिकाऱ्यानं पकडलं, तो म्हणेल पेपर द्या, तर डीजी लॉकरमधलेच चालतात. तुम्ही जर एम परिवहन ॲपवरचे दावत अच्छीला तर ते चालत नाही, त्याच्यासाठी हवालदार फाईन मारतो. फक्त एम परिवहन ॲपवरून तुम्हाला आपल्या वाहनाचं स्टेटस दिसतं. तर प्रत्येकानं आपापल्या मोबाईलमध्ये वाहनाचं स्टेटस बघण्यासाठी एम परिवहन ॲप आणि मूळ पेपर म्हणजे तुमच्या गव्हर्नमेंटच्या साईटवरनं तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, अगदी शाळेचे दाखलेसुद्धा तुम्ही त्याच्यात साईटवरनं घेऊ शकता रिक्वेस्ट करून. अगदी वाहनांचा RC book, insurance वगैरे हे सर्व डीजी लॉकरमध्ये तुम्ही महत्त्वाचे ओरिजिनल पेपर, त्याला आपण ई पेपर म्हणतो, ते डीजी लॉकरमध्ये हवालदाराला लावले तर चालतात. आणि एम परिवहन ॲपवरून आपल्या वाहनाचं स्टेटस हे आपण बघू शकतो. तर प्रत्येकानं ही दोन्ही ॲप आपापल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा आणि ई पेपरचा वापर करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.